नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की आशाने शिवाने घर सोडलेलं असतं. आशूला खूप टेन्शन आलेलं असतं. तो म्हणत असतो, शिवा आपण आईंना तर सांगितलंय की आम्ही तुमची मदत घेणार नाही, तुमच्याकडे राहणार नाही, पण आता राहायचं कुठे, तुला मी कुठे घेऊन जाऊ? तेव्हा शिवा बोलते, तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना, मी सगळं सॉल्व्ह करेन. आपण एक काम करू, आपण या गॅरेजमध्ये राहूया. आशू बोलतो, नाही अजिबात नाही. अगं तू वेडी आहेस का, हे काय बोलतेस तू? अगं मी तुला राजमहलातून डायरेक्ट गॅरेजमध्ये आणू हे मला बघवत नाही. आणि तसंही हे काही घर नाही आहे, हे गॅरेज आहे. तू सांग इथे आपण कसं राहणार? तेव्हा शिवा बोलते, मला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, तुला आहे का? आशू बोलतो, नाही. शिवा बोलते, मला एक सांग, घर कशाने बनतं? चार भिंतीने फक्त. असं म्हणतच ती गॅरेज उघडते आणि बोलते, आशू हे बघ, प्रेम असलं की माणूस कुठेही राहू शकतो. हे बघ, इथे आपण झोपायचं, इथे आपण स्वयंपाक करायचा, इथे बसून आपण मस्तपैकी चहा ढोसायचा आणि आपल्या फ्युचरची प्लॅनिंग करायची, तासन तास गप्पा मारायच्या. आणि तेवढ्यातच तिथे पाना गँग येते आणि त्यांच्यावरती फुलं उधळू लागते. स्टेफनीच्या हातामध्ये माप असतं. तो बोलतो, शिवा चल आता माप ओलांड आणि गृहप्रवेश कर. शिवा बोलते, पण हे सगळं तामझाम करायची काय गरज आहे? तेव्हा स्टेफनी बोलतो, असं कसं, गरज तर आहे, तुम्ही दोघं नव्या संसाराची सुरुवात करताय, मग सुरुवात कशी दणक्यात झाली पाहिजे. आणि तेवढ्यातच तिथे चंदन येतो दिव्याला घेऊन आणि बोलतो, गृहप्रवेशाबरोबर औक्षण सुद्धा झालं पाहिजे. आशू आता दिव्याला पाहतो आणि त्याचं डोकंच फिरतं. तो बोलतो, शिवा ही मुलगी इथे का आलीये? तेव्हा शिवा बोलते, आशू प्लीज चिडू नकोस, चिडून काहीच होणार नाही. आशू बोलतो, चिडू नको तर काय करू? अगं या मुलीमुळे माझं अख्खं आयुष्य बर्बाद झालं असतं आणि तू म्हणतेय चिडू नकोस. तेव्हा शिवा बोलते, आशू प्लीज समजून घे, ती माझी बहीण आहे. तेवढं ते चंदन बोलतो, आशू मला मान्य आहे, तुझा राग अगदी योग्य आहे आणि दिव्याला काय शिक्षा द्यायची ना ते मी बघतो, पण आता इथे नको. आणि दिव्या ही घे आरतीची थाळी, चला आता त्या दोघांचं औक्षण कर, त्यांना ओवाळ. दिव्या आता त्या दोघांना ओवाळते, हळदी कुंकू वगैरे लावते. सगळं झाल्यावर औक्षण वगैरे झाल्यानंतर चंदन बोलतो, चला आता सगळं झालंय, माप ओलांडा आणि गृहप्रवेश करा. आशू आता शिवाचा हात पकडून गृहप्रवेश करणार, तेवढ्यातच पाना गँग बोलते, थांबा आज जायचं नाही, आधी उखाणा झालाच पाहिजे. तेव्हा शिवा बोलते, बरं ठीक आहे, घेते उखाणा. जीवा भावाची आहे माझी पाना गँग. त्यावर स्टेफनी बोलतो, अगं आमच्यासाठी नाही, जीजूंसाठी उखाणा घ्यायचाय. तेव्हा शिवा बोलते, पुढे ऐकणार का? पुढे सुद्धा आहे. जीवा भावाची आहे माझी पाना गँग आणि जो कोणी मला नडेल त्याच्या नानाची टांग. आणि हा उखाणा ऐकून सगळेच हसू लागतात आणि बोलतात, उखाणा सुद्धा अगदी शिवा स्टाईल आहे. आणि जीजू आता तुम्ही घ्या. तेव्हा आशू उखाणा घेतो, पत्र्याची शेड आणि स्वप्नांचं वेड, छत आहे मायेचं, शिवाचं नाव घेतो, आता आमचं हे नातं आहे 7 जन्मांचं. असं म्हणतच हे दोघे जण एकमेकांचा हात हातात घेतात आणि गॅरेजमध्ये प्रवेश करतात. इकडे आपण पाहतो तर काय, सीताई तिच्या खोलीत बसलेली असते. तेवढ्यातच तिथे भाऊ येतात आणि बोलतात, सीता चल चल पटकन, सगळी जेवायला तुझी वाट बघतायत.
तेव्हा सीताई बोलते, मला जेवायचं नाहीये, माझी जेवायची इच्छा नाहीये, माझा मुलगा घर सोडून गेलाय, तुम्ही सांगा मला भूक कशी लागेल. तेव्हा भाऊ बोलतात, सीता अगं आपला आशू आता मोठा झालाय, तो लहान नाही राहिलेला आणि मला असं वाटतं आपण त्याच्यावर विश्वास दाखवायला हवा. तेव्हा सीता बोलते, तुम्हाला माहीत नाहीये आपला मुलगा किती नाजूक आहे, त्याला सगळं परफेक्ट लागतं, जेवायला, खायला, राहायला. त्या मुलीला सवय असेल अशा खडतर परिस्थितीमध्ये जगायची, पण आपल्या मुलाला नाहीये. तो तिथे कसा राहील, कसा जगेल, कसं सगळं ॲडजस्ट करेल, आजारी तर पडणार नाही ना? या सगळ्या गोष्टींची मला भीती वाटते. माझं आईचं मन आहे, तुम्हाला का कळत नाहीये? माझ्या घशाखालून घाससुद्धा उतरणार नाही, असं म्हणतच ती सरळ झोपून टाकते. इकडे आता चंदन दिव्याला म्हणत असतो, दिव्या तुला काय शिक्षा करायची ना हे मी ठरवलंय. तेव्हा दिव्या बोलते, तू आणि मला शिक्षा देणार? तेव्हा चंदन बोलतो, हो चूक केलीस, मग शिक्षा तर द्यायलाच हवी. आणि मग काय हे ऐकून दिव्याची चांगलीच टरकते, ती लगेच लाडात येते आणि बोलते, चंदन तुझं माझ्यावर प्रेम आहे ना आणि तूच मला शिक्षा करणार? तेव्हा चंदन बोलतो, हो प्रेम आहे म्हणून मी तुला शिक्षा करतोय, नाहीतर आशूने दिली असती. बघितलंस ना त्याच्या चेहऱ्यावर किती राग होता ते, आणि त्याने जर तुला शिक्षा केली असती ना तर काहीतरी डेंजरच केलं असतं, त्यामुळे मी दिलेली शिक्षा हीच बेटर आहे. आणि दिव्या एक गोष्ट नीट ऐक, तू जर माझी शिक्षा ऐकली नाहीस तर मी बाहेर जाईन आणि सगळ्यांना तुझं सत्य सांगेन, लक्षात ठेवायचं. तेव्हा दिव्या बोलते, प्लीज चंदन असं काही करू नकोस, तू जे म्हणशील ना ते मी करायचंय. तेव्हा चंदन बोलतो, नक्की ना? मग ठीक आहे, आजपासून तुझ्या घरात मी सुद्धा राहणार, बोल तुला ही शिक्षा मान्य आहे? तेव्हा दिव्या बोलते, हो हो मान्य आहे. असं म्हणतच ती त्याचा हात पकडते आणि त्याला घरात घेऊन येते. आणि त्या दोघांना बघून बाईआजी वंदी दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो. बाईआजी बोलते, काय ग डुचके, सूर्य कुणीकडनं उगवलाय? नाही म्हणजे दोघं पण एकत्र दिसताय, असं कधी होत नाही ना म्हणून विचारते. तेव्हा दिव्या बोलते, बाई आजी आजपासून चंदन इथेच राहणार आहे माझ्यासोबत याच घरात. आणि हे सगळं ऐकून तर बाई आजी जोरजोरात हसू लागते आणि बोलते, वंदे अगं मला तर माझ्या कानावरती विश्वासच बसत नाहीये. तेव्हा वंदी बोलते, बाई आजी हे जर खरं असेल ना तर आपल्या दोन्ही मुलींचे संसार एकाच दिवशी मार्गी लागले म्हणायचे. या दोघांनीही आत या. तेव्हा दोघेही घरात येतात. चंदन आता मनातल्या मनात बोलतो, दिव्या आता कसा तुला ब्लॅकमेल करून वठणीवर आणतो ना, नुसतं बघच. इकडे आता जेवणाची वेळ झालेली असते, पण आशू कसला तरी विचार करत असतो. शिवा आता त्याच्याजवळ येते आणि बोलते, आशू अरे काय झालं, कसला इतका विचार करतोयस, सीताईंचा विचार करतोयस का? तेव्हा आशू बोलतो, ऐक ना शिवा, आई जेवली असेल का ग, मला तिची फार काळजी वाटते. तेव्हा शिवा बोलते, हे बघ आशू, स्वतःच्या आईची काळजी वाटणं हे स्वाभाविकच आहे आणि तुला जर त्यांची इतकी आठवण येत असेल तर तू तिकडे जाऊ शकतोस, कारण एका आई आणि मुलाला वेगळं मला नाही करायचं. तेव्हा आशू बोलतो, नाही मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे, मला तुझ्या जवळच राहायचंय. तेव्हा शिवा बोलते, बरं ठीक आहे, मी तुला फोर्स करणार नाही, चल आता जेवायला जाऊ, मस्तपैकी पाना गँगने बिर्याणी बनवली आहे. आणि अशा प्रकारे सगळीच आता बिर्याणीवरती ताव मारतात आणि आजचा भाग इथे संपतो.